marathi पत्रकार दिनानिमित्त नेवासा तालुक्यातील सर्व पत्रकारांसाठी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. नेवासा तालुक्यात पत्रकार दिनाचं औचित्य साधत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्याला संबोधित करताना भारतीय जनता पार्टीचे युवा नेते ऋषिकेश शेटे यांनी पत्रकार हा विशिष्ट पक्षाचा नसून त्याने निष्पक्षपणे काम करावं, जेणेकरून समाजाला न्याय आणि विकासाची दिशा मिळू शकते, असं प्रतिपादन केलं. आणि जर एखाद्या पत्रकारावर अन्याय झाल्यास मी स्वतः त्यांच्या मागे खंबीर उभा राहील, अशी ग्वाही दिली. यावेळी नेवासा फाटा प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष संदीप गाडेकर, राजेंद्र वाघमारे, ज्ञानेश सिन्नरकर, एकता पत्रकार संघाचे अध्यक्ष बाळकृष्ण पुरोहित, कैलास शिंदे, सुहास पठाडे, गणेश दारकुंडे, राम कुंडारे, अमोल मांडण, श्रीनिवास रक्ताटे, गुरुप्रसाद देशपांडे, शंकर नाबादे, मकरंद देशपांडे, बाळासाहेब देवखिडे, चंद्रकांत दरंदले, बाळासाहेब पंडित आदी पत्रकारांसह तालुक्यातील सर्व पत्रकारांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
हा कार्यक्रम करण्याचं मी असं ठरवलं, सर्वप्रथम संजू वाघ यांच्यावर ज्या वेळेला गुन्हा दाखल झाला एक पत्रकार म्हणून, तर त्यावेळेला माझी आणि संजू भाऊची फारशी काही ओळख नव्हती, परंतु एका राजकीय याच्यामध्ये त्यांचा बळी जातोय हे मला कळल्यानंतर मी रात्री दोन वाजता ते पहाटे पाच वाजेपर्यंत मी व माझे सर्व मित्र मी शेवगावला गेलो, त्यांचे हाल बघितले. तर बाकीच्यांच्या बाबतीत पत्रकाराकडे एक सुपर पॉवर आहे, ती सुपर पॉवर त्यांनी स्वतःच्या किंवा तुमच्या ग्रुपसाठी ती वापरली पाहिजे. जसं एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर हात टाकताना एखादा राजकीय नेता दहा वेळा विचार करतो, तसं कोणत्याही पत्रकारावर कोणताही हल्ला करताना किंवा पत्रकाराची अडवणूक करताना आपल्या तालुक्यामध्ये तो विचार सर्वांनी केला पाहिजे, कोणत्याही राजकीय नेत्याने असेल किंवा कोणताही अधिकारी असेल, अशी तुम्ही संघटन केलं पाहिजे. असं एखाद्या पत्रकाराला जर अडचण झाली तर तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उपलब्ध राहायला पाहिजे. या दृष्टीनं मी बघितलं संजू भाऊचे खूप हाल झाले, तर त्या दृष्टीनं मी विचार केला की आपल्या तालुक्यात सर्वप्रथम जो आपला मानला जाणारा चौथा खांब आहे तो खांबच खरा अडचणीत आहे किंवा त्यांच्यावर दबाव यंत्र वापरले जातं, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या तालुक्यात वापरले जातं. तर सर्वप्रथम पत्रकार स्वतंत्र होण्याची गरज आहे. त्यांना या अडचणीतून तुम्ही, तुमच्याकडेच खूप मोठी ताकद आहे, ती तुम्ही वापरली पाहिजे. एकाही पत्रकाराला भविष्यात अडचण येणार नाही हे तुम्ही आधी ठरवलं पाहिजे. आणि मी माझ्या परीनं मला जे काही जमतंय, योगायोगाने सरकारमध्ये काही लोक आहेत आमच्या परिचयाचे जे आमच्यासाठी प्रयत्न करतात, मी सुद्धा तिथपर्यंत तुमचा पाठपुरावा करेल जर एखाद्या पत्रकाराला अडचण झाली तर. आणि तुम्ही तुमच्याच अडचणी सोडवण्याचा पहिला प्रयत्न करा, तुमच्यावर संघटन असं करा की कोणत्याही पत्रकार हे कोणतेही राजकीय नसून हे निर्भीड असायला असा तुमचा मेसेज गेला पाहिजे, किंवा कोणत्याही राजकारणाने ठरवलं तरी तुमचं काही वाकडं करू नाही शकले पाहिजे. इथपर्यंत सर्वांनी सक्षम राहावं असं मला वाटतं.
Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.